सुषमाताई, आता एकनाथ शिंदे यांना थेट केंद्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार करायची वेळ आली आहे.
नाही, आता एकनाथ शिंदे यांचा भाजपमधला एकमेव वाली म्हणजे अमित शहा आहेत आणि अमित शहा आणि देवेंद्रजी यांच्यामधला कोल्ड वॉर हा काही लपलेला नाहीये.
हम्म
त्यामुळे ते जितक्या वेळा अमित शहा यांच्याकडे चकरा मारतील तितक्या वेळा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांना महाराष्ट्रात मात दिली जाईल, हे फार क्लिअर आहे.
हम्म
काल ज्या पद्धतीने उदय सामंत रवींद्र चव्हाणांना भेटायला गेले, रवींद्र चव्हाण जाणीवपूर्वक शिंदेंचा एक एक माणूस फोडत आहेत असा जो यांच्यातला सगळ्यांचा नाराजीचा सूर आहे, हे सगळं चित्र बघता महायुती किती काळ टकेल, किंबहुना जर हे असंच चालत राहिलं तर उदय सामंतच एक अख्खा गट घेऊन भाजपमध्ये मर्ज होतील का, अशी ही स्थिती दिसते.
हम्म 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 हे खूप तुम्ही की पॉइंट मांडलायत. उदय सामंत फुटू शकतात आणि असं तुम्हाला वाटतंय कोणकोणत्या गटामध्ये असू शकतं? कुणाकुणाची नाराजी दिसतीये तुम्हाला?
उदय, मला वाटतं शंभूराज देसाई तेवढे कदाचित एकनाथ शिंदेच्या सोबत राहू शकतील, परंतु आता ज्यांच्या ज्यांच्यावर भाजपाने चौकशीचा बडगा उगारलेला आहे, मग ते संदीपान भुमरे असतील किंवा संजय शिरसाट असतील, तिकडे दादा भुसे असतील किंवा इकडचे गोगावले असतील किंवा महेंद्र थोरवे असतील, कारण ही सगळी लोक आता त्रस्त झालेली आहेत.
हम्म हम्म हम्म
या सगळ्या लोकांना कधी राष्ट्रवादीकडून किंवा कधी भाजपकडून वेगवेगळ्या प्रकारे जे एक कोंडीत पकडलेलं आहे, त्यामुळे ह्या लोकांना एका अर्थाने भाजपमध्ये जाऊन, आणि नाहीतरी यांच्याकडे काही राजकीय शुचित्व नावाची गोष्टच नाहीये, इथिकल पॉलिटिक्सचा आणि या सगळ्यांचा काही दूर दूरपर्यंत संबंध नाही.
हम्म हम्म
आणि उदय सामंतांच्या उपमुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षा अजिबात लपलेल्या नाहीत, त्यामुळे उदय सामंत एक गट घेऊन भाजप सोबत जाऊच शकतात,
बर. आणि तुमचं असं म्हणणं आहे की आज रवींद्र चव्हाणांसोबत उदय सामंत यांचा प्रवास करणं हे कदाचित याचं प्रतीक आहे असं म्हणतात, असं सुचवताय तुम्ही?
असूच शकतं, असूच शकतं असं. कारण खरं तर पक्ष म्हणून काल भेटायला कोणी जाणं अपेक्षित होतं.
हम्म
जर ही घटना श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघातली आहे तर श्रीकांत शिंदेंनी खरं तर रवींद्र चव्हाणांना बोलणं अपेक्षित होतं, किंवा अजून पक्षातले जे इतर लोक आहेत जे महत्वाचे आहेत असेही लोक त्यांना बोलू शकले असते.
हम्म
पण यापैकी कुणीही न बोलता उदय सामंत जातात आणि उदय सामंतच या सगळ्या घडामोडीमध्ये बोलतात, मात्र बाकीचे सगळे लोक अबोला ठेवतात.
बर. हम्म
आणि त्याच वेळेला शिंदे अगदी आजही शिंदे एका कार्यक्रमामध्ये पोहोचलेच नाही. त्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं कायदा सुव्यवस्थेशी संबंधित कार्यक्रम होता जिथे दादा आणि सीएम होते, परंतु शिंदे पोहोचलेच नाही.
हम्म
शिंदे एवढा अबोला एका अर्थाने एक डिस्टन्स मेंटेन करत आहेत, त्याच वेळेला उदय सामंत मात्र हिरिरीने या सगळ्या घडामोडींमध्ये सहभाग घेत आहेत.
हम्म
हे एक वेगळं चित्र आता एक वेगळं समीकरण जन्माला घातलं जात आहे का असं सुद्धा वाटतंय.
पण तुम्ही ज्या कोल्ड वॉरचा उल्लेख केला त्या कोल्ड वॉरचे सूत्रधार अशा प्रकारचा गट फुटून देतील असं वाटतंय तुम्हाला?
<laughs> ताई, हा कोल्ड वॉर आहे आणि हा कोल्ड वॉर कुणापासूनही लपलेला नाही. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधल्या कोल्ड वॉरचे अनेक जण बळी ठरले. त्याचं लेटेस्ट एक्झाम्पल आहे ते मुरलीधर मोहोळ.
हम्म.
मोहोळांची जितकी अमित शहांच्या सोबत जवळीक वाढली तितका मोहोळांना त्रास झाला आणि त्यामुळे आत्ता जे काही होईल, एक एक कुबडी त्यांना काढून टाकायची आहे आणि त्या कुबड्या काढून टाकण्यासाठीच, अदरवाईज राजन पाटलांसारख्या माणसाचा अगदी अजित पवारांना इशारा करण्यापर्यंतचा इतकी हिमाकत वाढली नसती.
बर. हम्म. बर. हम्म. ठीक आहे. हम्म.
पण ही कुबड्या काढून टाकण्यासाठी ज्या टॅक्टिस केल्या जात आहेत त्याच्यात शिंदेंना तर कदाचित एक वेळ ते दादांना सहन करतील, पण एकनाथ शिंदेची जी एकूण ॲडमंट ॲटिट्यूड आहे ते नाहीच टॉलरेट करणार.
हम्म. बर बर ठीक आहे.